मी मारुती खांडेकर, कुरनूर. मी काल सोलापूरला सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीला कांदा विक्रीला घेऊन गेलो होतो हमीद मुल्लाकडं.
पाकिट घेऊन गेलो चोवीस
तर मी चोवीस पॅकेट कांदे घेऊन गेलो होतो.
कांद्याला
तर माझ्या तर माझ्या कांद्याला क कवडी मोलाचा भाव मिळाला आहे.
आतापर्यंत
तर माझा आतापर्यंतचा एकूण खर्च आहे अठ्ठावन्न हजार रुपये. अठ्ठावन्न हजार सहाशे अठ्ठ्याण्णव रुपये माझा साहेब खर्च आतापर्यंत सगळा.
त्याच्या निम्मी
तर त्याच्या निम्मीही किंमत मला मिळालेली नाही.
तर पाचशे सत्तावन्न
तर मला चोपन्न चोवीस पाकीटचे पट्टे आले पाचशे पंच्याहत्तर रुपये. तर शेतकऱ्यांनी जगायचं कसं?
कांद्याला
या कांद्याला भाव मिळाला नाही आणि
कांदा अक्षरशः रडून गेला.
कांदा अक्षरशः साहेब रडून गेला अक्षरशः. तर शेतकऱ्यांनी जगायचं कसं? ह्याला हे तुम्ही शिकून द्यावं सगळं.